प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळेला कारा न्यूजची टीम चंदननगरच्या राम मंदिरातून पदयात्रेला सुरुवात झाली आहे. प्रभाग 31चे हे सर्व नगरसेवक आशीर्वाद घेण्याकरता निघाले. या ठिकाणी इंजिनियर मानसी सिंगले दिसतात आहे, मंगलाताई मस्के दिसतात आहे, चंद्रकांतजी खंगार दिसतात आहे, गणेश चांदेवारजी दिसत आहे, दस्तूर दस्तुरे साहेब दिसत आहे आणि हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ता सर्वजण दिसत आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर्वप्रथम सिंगलेताई, मला सांगा, आज तुम्ही चंदननगर या परिसरामध्ये आले, लोकांना कसा रिस्पॉन्स लोकांना मिळतो आहे?
भारतीय जनता पार्टीद्वारा केलेले कार्य आपण सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवलेले आहे. दिल्लीपर्यंत, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत बदलते रूप आपण पाहिले आहे. मेट्रो, एम्स, मेडिकल कॉलेजेस, माननीय गडकरी साहेब यांच्या नेतृत्वात देशातील बदलते रूप सोबत प्रभागातील विकास नक्कीच होणार आणि नागपुरात पुन्हा एकदा कमल फुलणार. धन्यवाद.
असा आत्मविश्वास मानसी सिमले यांनी दाखवलेला. या ठिकाणी दस्तूरखुद्द सौ मंगला संजय मस्के सुद्धा आहेत. या पण उमेदवार आहेत, त्यांना आपण विचारा. मंगलाताई, आजचा दिवस कसा आहे असं तुम्हाला लोकांकरता?
आजचा दिवसही आमचा खूप छान असणार आहे.
कुठे आले तुम्ही लोक?
आम्ही चंदननगर या परिसरात आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे मागची नगरसेविका आमची उषाताई पायलट होत्या. त्यांनी त्यांच्या परीने भरपूर कामं केले आहेत. मोहनभाऊ मते आमचे आमदार, त्यांच्या माध्यमातून नगरसेविका असून त्यांच्या माध्यमातून, पण आता आमच्या ताईचे जे उरलेले काम आहे ते आम्ही करण्याचा निश्चय केलेला आहे.
बिलकुल यांनी मानस केलेला आहे. अजूनही काही लोक आहेत, मी यांच्याकडे थोडी थोडी माहिती घेणार आहे. सर्वप्रथम काय सांगाल पंडित.
ते भारतीय जनता पार्टीचे चारही कमळ जनतेचा आशीर्वाद आपण बघता आहेत. ज्या पद्धतीने या चंदननगरच्या भागांमध्ये अनेक विकास कामं सुरू सुद्धा आहेत आणि झालेली आहे. नागपुरात नितीनजींच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि विशेषतः दक्षिण नागपूरचे लोकप्रिय आमदार मोहनभाऊ मते यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्साह आहे विकास कामांचा. त्याच्यामुळे ही आपण जी काही गर्दी बघताय ही जनतेला प्रतिसादात्मक गर्दी आहे आणि नक्कीच या भागामध्ये विशेषतः कमळ फुलणार असे सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे.
देवेंद्रजी दस्तुरी पण आपल्या सोबत आहेत, ते जे नेहमी पदयात्रेला आवर्जून उभे असतात, त्यांच्या सोबत असतात. देवेंद्र, काय सांगा?
यांना ऍडव्हान्स मध्ये अभिनंदन. 3 कमळ आणि 1 धनुष्यबाण आणि चारही कॅन्डिडेट इतके उत्कृष्ट आहेत की 24/7 अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे जनता यांच्या पूर्ण पाठीशी आहे आणि आपले आमदार मोहनभाऊ मते हे सुद्धा 24/7 अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे जबरदस्त सक्सेस मिळणार.
बिलकुल, आमदार खासदारांची पूर्ण ताकद आज या प्रभागातील उमेदवारांना मिळाली आहे. त्यामुळे उमेदवार सुद्धा अत्यंत मजबूतीने, जोमाने, कार्यकर्ता सुद्धा अधिक वायुवेगाने यांच्यासोबत फिरत आहे आणि विजय हा आपला निश्चित आहे असं यांना या क्षणाला तरी वाटतंय. चंद्रकांत खंगार आपल्या सोबत आहे, त्यांना आपण विचारा. काय सांगता खंगार साहेब, काय सांगायचं तुम्हाला, काय प्रतिक्रिया तुमची यावर?
आज आम्ही चंदननगरच्या राम मंदिरामध्ये सुरुवात करत आहे. या राम मंदिरात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, कारण संपूर्ण देशातच नव्हे तर जगात राम मंदिराचं नाव आहे. माननीय सन्माननीय आपले देशाचे नेते नितीनजी गडकरी असो, महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री असो, फडणवीस असो.
मतदारांना काय तुम्ही हे करतात, सांगता, काय विश्वास देता मतदारांना, काय विश्वास देता? ते आपले देवेंद्र फडणवीस गडकरी साहेब करतात आहे, तुम्ही लोक उभे आहेत, तुमच्या मनात काय, तुम्ही काय करणार आहे जनतेसाठी हे सांगा.
जनतेसाठी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतो आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. विकास जो उरला सुरला राहिला आहे, विकास पूर्ण देशात होत आहे, नागपूर शहरातही प्रभागातही होत आहे. उरले सुरला जो विकास राहिलेला आहे तो आम्ही पूर्ण करणार आहोत. मागच्या 4 वर्षात प्रशासक राज असल्यामुळे विकास थोडा राहिलेला होता, तो राहिलेला विकास आम्ही पूर्ण करणार आहोत. आमच्या या नगरसेविका उषाताई पायलट होत्या, यांनी या प्रभागात माननीय सन्माननीय आपले आमदार मोहनजी मते यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्या निधीतून इथे भरपूर कामं केले आहे आणि पुन्हा पुन्हा होणार आहे.
म्हणजे अपूर्ण राहिलेले कामं पूर्णत्वास नेण्याचा चंग यांनी बांधलेला आहे. गणेश चारलेवार सुद्धा आपल्या सोबत आहे. काय सांगाल गणेशजी, तुमच्या नावातच श्री गणेश आहे.
आमचे नेते एकनाथजी शिंदे यांच्या कारकिर्दीमध्ये जी लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यामुळे महिलांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. तसेच या भागाचे लाडके आमदार आदरणीय मोहनजी मते यांच्या माध्यमातून प्रभागात झालेला जो विकास आहे यावरती जनता इतकी खुश आहे की ते सगळेजण हे मतदानाची वाट बघत आहेत. सगळेजण प्रचंड बहुमताने, अधिकाधिक मताधिक्याने आम्हा सगळ्यांना नक्की पूर्ण बहुमताने विजयी करतील असा एक विश्वास जनता.
प्रभाग 31च्या सर्व उमेदवार या ठिकाणी आले. चंदननगर परिसरातून आज ते मार्गक्रमण करीत सर्व मतदारांना भेटत आहेत, त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. का लहान कान मोठे सर्वजण, सर्व वयोगटातील सर्व लोक यांना भरभरून आशीर्वाद देत आहे. यांना विजय सुद्धा निश्चित दिसतोय. मात्र घोडा मैदान जवळ आहे. जोपर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत उमेदवार जाणार नाही तोपर्यंत विजयाची बाजू ही जमेची किंवा भक्कमपणे राहणार नाही, ही सुद्धा माहिती यांना आहे. त्यामुळे सर्व पक्षाचे उमेदवार हे सकाळपासूनच आशीर्वाद घ्यायला निघाले. आशीर्वाद कोणाच्या पदरी पडतं, कोणाचं कमळ फुलतं आणि विजय कोणाला मिळतं हे बघणं फार उत्सुक्याचं राहणार आहे. नागपूरच्या चंद्रमन नगर परिसरातून कॅमेरा पर्सन बबलूसह संजय मिरे, Kara news, Nagpur.
Welcome to GB logistic, जहां भरोसा, समय पर डिलीवरी और बेहतरीन सेवा हमारी पहचान है। हमारी वेल मेंटेन्ड ट्रक्स की फ्लीट और एक्सपर्ट ड्राइवर्स टीम हर डिलीवरी को बनाती है सुरक्षित, समय पर और आपकी ज़रूरतों के मुताबिक। GB logistic, expert team, skilled and experienced staff, जो हर ऑपरेशन को बनाते हैं seamless. Competitive pricing, best solution, quality compromise, extensive network, pan India connectivity, हर रूट पर एश्योर्ड सपोर्ट, साथ ही साथ कस्टमर सेटिस्फैक्शन, एक दशक से ज़्यादा का भरोसा। जीबी लॉजिस्टिक में हम सिर्फ सामान ट्रांसपोर्ट नहीं करते, हम डिलीवर करते हैं आपका ट्रस्ट, आपकी कमिटमेंट और आपका business promise. Choose GB Logistic. We care for you, we deliver for you. Office address: Saptak Plaza, plot number 18, third floor, old Das Jewellers के ऊपर, शंकर नगर, नागपुर। कॉन्टैक्ट 07126655030 और 9373901865.